नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण कुसळंब या गावामध्ये आलेलो आहोत. आपण पाहिलं असेल की या ठिकाणी कशा प्रकारे विद्यार्थी बसलेले आहेत. आपला चाणक्य स्टुडंट हा प्रोग्राम करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणच्या शाळेचं नाव आहे न्यू हायस्कूल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कुसळंब. आपण पाहिलं असेल की विद्यार्थी अगदी शांत प्रकारे आणि व्यवस्थित बसले आहेत. आतुरता यांना की कशा प्रकारचे प्रश्न असतील, काय प्रश्नाचे उत्तर असतील आणि कशा प्रकारे क्वेश्चन्स असतील. आपण चालू करतोय क्वेश्चन मला या ठिकाणी. चाणक्य स्टुडंट ज्या विद्यार्थ्यांनी पाहिला असेल त्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. ज्यांनी न्यूज चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब देखील करा. आपला या शाळेसाठी पहिला प्रश्न असा असणार आहे, ओके ओके याचा फक्त लॉंग फॉर्म सांगायचा मला. ओ आणि के. आपण ओके म्हणतो का रे बाळांनो? किती वेळा म्हणतो ओके? बऱ्याच वेळेस म्हणतो आपण ओके, बरोबर का? त्याचा फक्त लॉंग फॉर्म सांगायचा मला. काय असेल लॉंग फॉर्म? थंडी गेली सगळ्यांची? गेले का? चलो, ज्या प्रेक्षकांना ओके याचा लॉंग फॉर्म येतोय त्यांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपण यासाठी दुसरा प्रश्न घेऊया. पृथ्वीवर सर्वात जास्त काय उपलब्ध आहे रे? सर्वात जास्त काय मिळतं आपल्याला? पृथ्वीवरती सर्वात जास्त काय मिळतं, काय उपलब्ध आहे? यांनी सर्वात प्रथम हात वरती केलाय. सांग, तुझं नाव सांग आणि इयत्ता सांग.
प्रतीक संतोष चव्हाण आणि इयत्ता आठवीत. पृथ्वीवर जास्त पाणी.
बर, यांनी पाणी असं सांगितलंय. आणखी कोणाचं काय उत्तर असणार आहे? पाणी सोडून आहे उत्तर. ठीक आहे, बस खाली. त्या दीदीने हात वरती केलाय, आपण त्याच्याकडे जाऊया. <clears throat> चलो उभा राहा. तुझं नाव सांग आणि इयत्ता सांग.
प्रियांका नागेश सरपरे, मी दहावीची विद्यार्थिनी आहे. या पृथ्वीवर जास्त जमीन पण आहे.
जमीन म्हणजेच भूखंड हिचं उत्तर आहे. बरं, जमीन भूखंड आणि त्यांनी सांगितलेलं याच्यापेक्षा वेगळं कोणाचं उत्तर आहे का? आहे का? बस या. नाव सांग, इयत्ता सांग.
माझे नाव विशाखा सुरेंद्र टिंगरे, इयत्ता नववीची विद्यार्थिनी. हवा.
बरोबर आहे. क्लॅप करायच्यासाठी. काय उत्तर सांगितलंय ना? म्हणजेच ऑक्सिजन हवा आपण म्हणतो. चलो, हिच्यासाठी दुसरा प्रश्न विचारू आपण. एका प्रश्नाचं उत्तर हिनं बरोबर दिलेलं आहे. दुसरा प्रश्न असा हिच्यासाठी, थर्मामीटर माहिती आहे का? थर्मामीटर आहे माहिती? थर्मामीटरनं काय मोजलं जातं रे?
थर्मामीटरने काय मोजलं जातं? हात वरती फक्त करा, लीक करू नका. साधं उत्तर आहे. ठीक आहे, म्हणजे तसंच आहे. हा, बरोबर आहे. क्लॅप करायच्यासाठी. तिने सांगितलं उष्णता म्हणजेच आपण काय मोजतो? टेम्परेचर, तापमान मोजतो आपण. त्याचं स्पेसिफिक उत्तर तापमान असं आहे, बरोबर का? दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिलेले त्याने, हिच्यासाठी जोरात क्लॅप करा. दहावीला आहे ना तू? नववीची विद्यार्थिनी आहे, म्हणजे पुढे चालून याला दहावी, 11वी, 12वी असं करायचं हिला, बरोबर का? साधा आणि सोपा प्रश्न विचारतो हिला. MBBS माहिती आहे सगळ्यांना? काय आहे MBBS? डॉक्टरचा एक कोर्स आहे, बरोबर का? MBBS चा फक्त लॉंग फॉर्म सांगायचा मला, येईल का? ज्याला येते त्याने हात वरती करा. साधा सोपा आहे. MBBS चा लॉंग फॉर्म सांगायचा आहे, डिस्कशन नको आहे. काय कमी पडतंय रे? बस खाली बाळा. काय कमी पडतंय आपल्याला? वाचन कमी पडतंय, वाचन, बरोबर आहे का? मोबाईल जास्त बघताय. मोबाईल कोण कोण बघतंय? मोबाईल कोण कोण बघतंय? आई इमानदारीने हात वरती केला आहे ना, बरोबर आहे. मोबाईल बघतोय त्यांनी. I think सगळेच मोबाईल बघतात, परंतु मोबाईल मध्ये काय चांगलं म्हणजे बघायला काय पाहिजे हे पण आपल्याला कळलं पाहिजे, बरोबर का? मोबाईल मध्ये बघून एकाने MPSC UPSC pass केले, म्हणजे मोबाईलचा कसा वापर केला त्यांनी? चांगल्या प्रकारचा वापर केला. आपण काय करतो? रील्स बघण्यात वापर करतो जास्त, बरोबर का? डान्स बघणे, रील्स बघणे. परंतु MPSC UPSC जर मोबाईल बघून काढत असेल तर मोबाईल चांगला का वाईट? कोणासाठी चांगला, कोणासाठी वाईट? आपण कसा वापर करायचा आपण ठरवायचंय, बरोबर का? MBBS चा लॉंग फॉर्म मी सांगणार नाही, ज्या प्रेक्षकांना येते त्यांनी कमेंटमध्ये सांगायचंय. बऱ्याच शाळेमध्ये याचं उत्तर आलेलं आहे. आपल्याला सर ट्राय करतात, आपण सरांना विचारतोय, सरांची इच्छा आहे त्यांना सांगायचं. पण मुलांना देखील यायला पाहिजे होतं असं मला वाटत होतं, कारण MBBS हे जास्त हे आहे, फेमस आहे आणि यायला पाहिजे होतं. सरांनी आपण विचारा. सर, तुमचं नाव सांगा.
मी पाटील सर, निवास कुसळंब. या आठवीच्या मुलांना परवा सांगितलंय मी सगळं वेट the weight कविता शिकवताना MD म्हणजे काय, MS म्हणजे काय, MBBS म्हणजे काय, BAMS म्हणजे काय, BHMS म्हणजे काय सांगितलं होतं.
बर बर
तर सांगितलं मग म्हणून हातवर केला होता. तर MBBS long form आहे bachelor of medicine, bachelor of surgery.
Clap करा सरांसाठी. सरांचं म्हणणं आहे आठवीच्या विद्यार्थ्यांना शिकवलं होतं, म्हणजे बघा, म्हणजे आपण काय करतोय, विसरतोय, बरोबर का? विसरतोय, बरोबर का? विसरायला नाही पाहिजे. एखादी गोष्ट सरांनी सांगितलं तर रिपीट करायला पाहिजे आपण, त्याला होमवर्क म्हणतो आपण, बरोबर का? होमवर्क पण तुम्ही करा जा, मग त्याच्यामधून तुमच्या लक्षात येईल की आपण एखादी सरांनी सांगितलेली गोष्ट आपल्याला परत रिपीट होते कधी ना कधी आयुष्यामध्ये, तर ते सांगितलेली गोष्ट लक्षात यायला पाहिजे.
आता एक गुगली प्रश्न आहे, जास्त डोकं नाही लावायचं. आता एक साधा आणि सोपा गुगली प्रश्न आहे. एक 100 फुटाची शिडी आहे. काय आहे? 100 फुटाची शिडी आहे आणि ती उभी आहे, आपल्या शाळेच्या अशा ग्राउंड मध्ये उभी आहे ती, आणि त्याच्यावरून एक व्यक्ती पडला खाली, त्याच्यावरून एक व्यक्ती खाली पडला, त्याला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. काय कारण असेल रे? साधा आणि सोपं प्रश्नाचं उत्तर, काय लॉजिक लावायचं नाही, काय नाही, काय नाही, अगदी साधा आणि सोपं आहे. 100 फुटाची शिडी आहे, ती उभा आहे, त्याच्यावरून व्यक्ती पडलाय, पण त्याला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. काय कारण असेल? तो माणूस भूत नव्हता, आपल्यासारखाच होता, ते पण सांगतो. नेक्स्ट, गाय दूध देते, बरोबर का? आणि कोंबडी अंड देते, परंतु असे एक जण आहे की ते दोन्ही पण देत. तिने एकट्यानेच फक्त हात वरती केला, तिने एक हात वरती केलाय. ह्याचं उत्तर एकदम सोपं आहे ना, तिला चान्स द्यायला पाहिजे होता ऍक्च्युली, पण ह्याने पटकन हात वरती केलाय. हा,
दुकानदार.
क्लॅप करायच्यासाठी, बरोबर आहे. काय उत्तर सांगितलं रे यांनी? दुकानदार, जो की दोन्ही पण आपल्याला देतो मागितलं की, बरोबर का? असे पण उत्तर आहेत, लक्षात घ्या. चलो, नाव सांग तुझं.
प्रतीक संतोष चव्हाण.
कितीला तू?
आठवीला.
आठवीच्या विद्यार्थ्यांनी प्रश्नाचं उत्तर दिले. आपण त्याच्यासाठी दुसरा प्रश्न विचारूया, अगदी सोपा आणि साधा विचारूया, बरोबर का? बराच वेळ झालं, 3 प्रश्नाच्या पुढे कोण गेलेलं नाही. रामायण कुणी लिहिलं रे बाळा?
हनुमान.
बघा, म्हणजे ऐका, रामायण किती लोकांनी पाहिलं रे? रामायण मध्ये कोण कोण पार्ट आहेत आपल्याला सगळ्याला माहिती आहे, बरोबर का? मग आपल्याला यायला पाहिजे का नाही? बस खाली उठा. हा, नाव सांग तुझं.
विश्वजित शरद काशीद, इयत्ता आठवीचा विद्यार्थी.
हा. हा.
महर्षी वाल्मिकी.
महर्षी नाही पण वाल्मिक. क्लॅप करायच्यासाठी, बरोबर आहे. चलो, थोडस फ्री व्हा, टेन्शन मध्ये असाल तर बाहेर निघा आणि प्रश्नाचे उत्तर द्यायला चालू करा. आता बराच वेळ झाला, बरोबर का? 4-5 प्रश्न गेले, आपल्यापर्यंत एकही प्रश्न आलेला नाही. ह्याच्यासाठी दुसरा प्रश्न विचारूया, असाच लॉजिकवाला विचारूया, जो की डोकं न लावता द्यायचा आहे. असं काय आहे ज्याला हेड आणि टेल म्हणजे डोकं आणि शेपटी दोन्ही पण आहे, परंतु बॉडी नाही? याचं पण उत्तर ऐकलं ना तर तुम्ही तसंच हसत बसणार 5 मिनिटं. येईल का? थोडस लॉजिक लावायचंय, बस खाली. थोडस लॉजिक लावायचंय सर. बघा, असं आहे की ज्याला हेड आणि टेल आहे परंतु बॉडी नाही. लॉजिक लावायचं नाही, साधं आणि सोपं उत्तर आहे. जसं मगाशी होतं ना तसंच आहे. तुझं नाव सांगा नाही येत तसं.
प्रतीक्षा संतोष चव्हाण, मी दहावीची विद्यार्थिनी. कॉईन.
क्लॅप करायच्यासाठी, बरोबर आहे. काय सांगितलं रे तरी ना? कॉईन सांगितलं, कॉईन, बरोबर का? आपण म्हणतो हेड टेल करतो की, पण त्याला चलो ऐकलंय कधी ह्याचं उत्तर असं कधी? लॉजिक? हा, चलो. दहावीची विद्यार्थी नाही सर, हिच्यासाठी अगदी साधा आणि सोपा प्रश्न विचार आपण, जो की दैनंदिन जीवनामध्ये असतो आणि तो प्रत्येक शाळेमध्ये यायला पाहिजे. आपण राष्ट्रगीत दररोज म्हणतो का रे बाळांनो? म्हणतो ना? राष्ट्रगीत म्हणण्यासाठी किती वेळ लागतो एवढं फक्त सांगायचं मला.
52 सेकंद.
क्लॅप करा, मोठ्याने क्लॅप करायच्यासाठी. काय उत्तर सांगितलंय ना? 52 सेकंद. मरेपर्यंत कधीच न विसरणारा उत्तर आहे बरं का हे, कधीच विसरायचं नाही. प्रत्येक शाळेमध्ये याचं उत्तर आलेलं आहे मला, काही शाळेमध्ये थोडा वेळ लागला परंतु आलेला आहे. 52 सेकंद राष्ट्रगीत म्हणण्यासाठी 52 सेकंद लागतात. असाच एक प्रश्न आहे, दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिलेत, बरोबर का? दहावीचे विद्यार्थी नाही, बहुतेक हुशार आहे का सर ना? ठीक आहे, चलो. तिरंगा ध्वज पाहिला सगळ्यांनी? तिरंगा ध्वज पाहिला सगळ्यांनी, बरोबर का? तिरंगा ध्वजाचा एक लांबी रुंदीचा एक रेशो आहे, माहिती आहे सगळ्यांना, बरोबर का? तिरंगा छोटा पण असतो आणि मोठा पण असतो, परंतु त्याचा एक रेशो आहे, कसा पण नसतो, बरोबर का? त्याचा एक स्पेसिफिक रेशो आहे, तो फक्त रेशो मला सांगायचा आहे. हे देखील न विसरणार उत्तर आहे, सर्वांना यायलाच पाहिजे. त्याचं कारण असं की तिरंगा ध्वज हा काय आहे? राष्ट्रध्वज आहे. त्याच्यामुळे त्याची पूर्ण माहिती आपल्याला असायला पाहिजे. तुझ्याकडून हे अपेक्षित होतं उत्तर. मला तुला ट्रॉफी द्यायची इच्छा होती परंतु तू मिस केली ती. चलो नेक्स्ट कोण सांगते उत्तर? शिक्षकापैकी सगळ्यांनी येणार आहे, त्याच्यामुळे शिक्षकांना मी विचारणार नाही. ज्या प्रेक्षकांना याचं उत्तर येतंय त्यांनी कमेंटमध्ये सांगायचं. तिरंगा ध्वजासाठी लागणारा लांबी रुंदीचा रेशो आहे, तो रेशो तुम्ही कमेंटमध्ये सांगायचा आहे. <clears throat> चलो एक साधा साधा सिंपल प्रश्न विचारतोय. असा कोणता महिना आहे, असा कोणता महिना आहे ज्या महिन्यामध्ये 28 दिवस आहेत? आता ज्याला प्रश्न आपण विचारले नाहीत अशाला विचारू आपण. हे बराच वेळ झाला हात वरती करते दीदी, उभा राहा. तुझं नाव सांगा आणि इयत्ता सांग.
मानसी परमेश्वर यादव.
तिकडे बघायचं असतं.
मानसी परमेश्वर यादव, मी इयत्ता 6वीची विद्यार्थिनी.
प्रश्न विचारली
हा.
तेवढी उत्सुकते नसते ना, मगापासून मी पाहतो तिच्याकडे, ती प्रत्येक हात वरती करते, तिला प्रश्नाचं उत्तर सांगायचं असतंय, परंतु आता ती प्रश्नच विसरली. असा कोणता महिना आहे ज्या महिन्यामध्ये 28 दिवस असतात?
एप्रिल.
एप्रिल हे उत्तर आहे. ऐका ऐका ऐका, ठीक आहे, तिच्या मनाने सांगितलंय.
Sorry sorry, February.
बर ठीक आहे, फेब्रुवारी. फेब्रुवारी ज्याचं ज्याचं उत्तर आहे त्यांनी हात खाली करा, हात खाली करा. ज्याचं फेब्रुवारी उत्तर आहे त्यांनी हात खाली करा. फेब्रुवारी ज्याचा हात उत्तर आहे त्यांनी हात खाली, त्यांनी फक्त हात खाली केलेला नाही, तर त्याला आपण उत्तर उत्तर त्याचं वेगळं काय उत्तर आहे का असं विचारायचं मला त्याला, म्हणजे फेब्रुवारीपेक्षा वेगळं उत्तर आहे असं. हा,
माझं नाव राकेश जोंबाडे, मी 9वीचा विद्यार्थी. समद्यात महिन्यात 28 दिवस असतात.
बरोबर आहे का याचं?
बरोबर आहे कायच? बरोबर आहे कायच? अरे क्लॅप करा, क्लॅप. उत्तर बरोबर आहे त्याचं. प्रश्न काय होता रे बाळांनो? कोणत्या महिन्यात 28 दिवस असतात, बरोबर का? मग ह्यांनी काय उत्तर दिलंय? सर्वच महिन्यामध्ये 28 दिवस असतात, बरोबर आहे का चुकीचं आहे? मग तुम्ही क्लॅप का केलं नाही?
आला नाही.
प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कळालंच नाही. अरे सर्वच महिन्यामध्ये 28 दिवस असतात, मग 29 तारीख येते, कुठल्या 30 असते, कुठल्या 32 असतात, बरोबर का? 32 नसतात, बरोबर आहे. म्हणजे जाग येत म्हणायचं. चलो, यांनी बरोबर प्रश्नाचं उत्तर सांगितलं. ऍक्च्युली उत्तर कळालं नाही, म्हणजे प्रश्न पण कळाला नसेल कदाचित, उत्तर बऱ्याच लोकांना कळालं नाही. माणसाचं असं काय आहे रे जे वाढतच जातं, कमी कधीच होत नाही? हात फक्त वरती करायचा आहे. तिने सर्वात प्रथम हात वरती केला, मी तिच्याकडे जाणार आहे. हा, क्लॅप करा, बरोबर आहे.
वय.
काय उत्तर सांगितलं यांनी? वय. वय जे माणसाचं कधीच कमी होत नाही. कोण कोण उंची सांगतं, उंची म्हातारपणी थोडीशी कमी येते, हाईट थोडीशी कमी होते, बरोबर का? त्याच्यामुळे उंची हा उत्तर चुकीचा आहे, परंतु याने बरोबर सांगितलंय वय जे माणसाचं कधीच कमी होत नाही. दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिल्यात, क्लॅप करायच्यासाठी. टीव्ही पाहतो का? टीव्ही पाहतो ना भरपूर? टीव्ही भरपूर पाहतो यांनी. फक्त टीव्हीचा लॉंग फॉर्म सांगायचा मला. अरे पठ्ठे, लगेच हात वरती केला त्याने.
TV, television.
Television, clap करा. तीन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले, म्हणजे कमीत कमी मेडल साठी तरी लायबल ठरलेला आहे, बरोबर का? गोल्ड मेडल साठी लायबल ठरला. पुन्हा एकदा क्लॅप करा. पृथ्वी तलावर किती महासागर आहेत? तिने सगळ्याच्या वर अगोदर हात वरती केला. हे तुमच्या ह्याच्यामध्ये आहे का, अभ्यासक्रमामध्ये आहे का? तुम्हाला माहिती आहे का? तिसरीच्या का दुसरीच्या विद्यार्थ्याच्या अभ्यासक्रमामध्ये आहे? येत आहे का? हा? नाही. चौथीच्या पण आहे वाटतं. समुद्र, अरबी समुद्र. तिनं सगळ्याच्या अगोदर हात वरती केला, तिच्याकडे जाऊ दे मला. त्याच्यासाठी क्लॅप करा. तो मेडल साठी लायबल ठरला, आपण त्याला मेडल देणार आहे. हा, तू होती ना? हा, तुझं नाव सांग आणि येत सांग.
प्रिया संजय लोखंडे, सहावीची विद्यार्थिनी.
हा, उत्तर सांग.
5.
क्लॅप करायच्यासाठी, बरोबर आहे. माशाचा टँक आहे, माशाचा टँक, बरोबर का? त्या माशाच्या टँक मध्ये एक डझन मासे आहेत. एक डझन म्हणजे किती रे बाळांनो? 12 मासे आहेत. त्याच्यामधले 6 मासे बुडाले, किती शिल्लक राहिले?
12.
क्लॅप करायच्यासाठी मला रिझन पाहिजे, पण 12 का? रिझन पण.
कारण त्यांना पाण्यात बुडल्यावरती मरत नाहीत आणि त्यांना.
मासे बुडत नसतात. टँक मध्ये मासे खाली गेले, परत वरती आले. 12चे 12 मासे राहिले, बरोबर का? क्लॅप करा. दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिलेत आणि विशेष म्हणजे हिनं एका सेकंदाचा विलंब न करता दिलेले आहेत, त्याच्यामुळं स्ट्रॉंग उत्तर आहे, बरोबर का? चलो, मुलींना जास्त काय आवड असते रे? ड्रेस घालायची, नवीन कपडे घालायचे, बरोबर का? त्यामुळे आपण तिला तसाच प्रश्न विचारूया. असा एक ड्रेस आहे, असा एक ड्रेस आहे जो आपण घालू शकत नाही. लॉजिकल आहे, साधा आणि सोपा आहे, लॉजिकल आहे, त्याला समजलं वाटतंय. आपण आता ब्रेक घेणार आहे, त्यामुळे ब्रेकच्या अगोदर सांगा उत्तर काय येतंय ते. येतोय का? लॉजिकल प्रश्न आहे. तुम्ही याचं उत्तर ऐकल्याच्या नंतर म्हणाल की हे उत्तर कसं काय असं असू शकतं. कॉईनवालं उत्तर पाहिलं ना, तसं आहे उत्तर हे. त्यांनी सर्वप्रथम हात वरती केला. येते का? यायला पाहिजे होतं उत्तर. साधं आणि सोपं होतं ऍक्च्युली. आपण त्याच्याकडे जाऊया. चलो, नाव आणि इयत्ता सांग.
पृथ्वीराज नामदेव चव्हाण, इयत्ता 9वी. ॲड्रेस.
क्लॅप करायच्यासाठी काय उत्तर सांगितलं रे? ऍड्रेस. तुला कसं काय आलं रे उत्तर? काय तू कसं काय म्हणजे ह्याच्या अगोदर ऐकलं होतं का? <laughs> चलो, कितीला आहे तू? नववीच्या मानानं आणखी एक थोडासा सोपा प्रश्न विचारूया. असं काय आहे, असं काय आहे जे नेहमी खाली येतं, वरती कधीच जात नाही? असं काय आहे? याने पहिल्यांदा केलं, नंतर तू केलाय. हं? दोन विद्यार्थी सापडले. हा, हे पण लॉजिकलच आहे, हे पण ऐकायला पाहिजे तू. सोपं आणि साधं उत्तर आहे. असं काय आहे जे खाली येतं कंटिन्यू, वरती कधीच जात नाही?
माझं नाव समृद्धी संतोष चौधरी, इयत्ता 9वीची. पाऊस.
क्लॅप करा, बरोबर आहे. काय उत्तर सांगितले रे ना? पाऊस. पाऊस कधी वरती जातो का? अशी एक जागा आहे ज्या जागेवरती 100 लोक गेले की 99 परत येतात. तू उत्तर ऐकल्यावर 2 मिनिटं हसत बसशील. तुझ्या कोण अपेक्षा होती दीदी? हं, तुझं नाव सांग. तिला चान्स दिला ना आपण. हा, तिकडे ते कॅमेऱ्याकडे.
माझं नाव ज्ञानेश्वरी बालाजी गादे. माझं नाव ज्ञानेश्वरी बालाजी गादेकर. मी इयत्ता 9वीची विद्यार्थी. उत्तर आहे स्मशान.
स्मशानभूमी. प्रश्न असा आहे की उत्तर काय? तिने सर्वांच्या आधी हात वरती केला.
नाही.
अरे राजा, मला हे जे कोण उत्तर अपेक्षित होतं हे. हा,
माझं नाव श्रेया अनिल ननारे, मी इयत्ताची दिशा उत्तर आहे.
क्लॅप करा. काय सांगितलं रे हिनं? कोणाला काय कळणार? क्लॅप करा मला, क्लॅप करा लागले. उत्तर असं आहे दिशा. प्रश्न असा आहे की उत्तर काय? दिशा. उत्तर ही दिशा आहे, बरोबर का? सूर्यप्रकाश आज नाही, बरोबर का? परंतु सूर्यप्रकाशापासून कोणतं जीवनसत्व मिळतं रे?
तिनं सर्वांच्या अगोदर हात वरती केला. सगळेजण एक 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 प्रश्नाचे उत्तर द्यायले, त्याच्यामुळे डिस्ट्रीब्युटर व्हायला लागले. मग ट्रॉफी कोणाला देणार मी? अरे राजा छे, मला उत्तर अपेक्षित होतं. हा,
माझं नाव सानवी जोंबाडे, दहावीची विद्यार्थिनी, ड जीवनसत्व.
क्लॅप करायच्यासाठी ड जीवनसत्व मिळतं. झालंय का रे तुमच्या उत्तरामध्ये कुठं ऐकण्यात आलंय का डी जीवनसत्व मिळतंय, ड जीवनसत्व मिळतंय सूर्यप्रकाशापासून? सर शिकवलं का सर? आपण शिकवलंय ना? बघा, बारसकर सरांनी शिकवलंय. बारसकरासाठी क्लॅप करा. असं काय आहे जे दान आहे गरीबही करतात आणि श्रीमंतही करतात? कोणतं दान आहे रे असं?
धान्य.
दान, दान जे गरीबही करतात आणि श्रीमंतही करतात. चलो सांग.
मतदान.
क्लॅप करायच्यासाठी काय बोलणार हा? आणखी एक दान आहे, कन्यादान. त्यांचं ते उत्तर होतं. दोन दान आहेत, कन्यादान आणि मतदान, जे की गरीब आणि श्रीमंत दोघे करतात. आपण ब्रेक घेऊया, ब्रेक नंतर ह्यालाच कंटिन्यू करूया आपण. ब्रेकला जाता जाता सर्वांना विनंती आहे, ज्या लोकांना हा क्वेश्चन मला किंवा चाणक्य स्टुडंट हा चाणक्य विद्यार्थी हा प्रोग्राम आवडतो त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय. आणि ब्रेक नंतर परत आपण ह्या शाळेवरती पुन्हा प्रोग्राम चालू करतोय.